गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या संगणक परिचालक संघटनेच्या जिल्हा परिषद समोरील उपोषणाला आज सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी महिला आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे. पाहुयात ही बातमी.
नमस्कार, मी सुषमा राजे घोरपडे, शक्ती सुपरशी राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा कॉर्डिनेटर. आज सातारा जिल्हा परिषदच्या बाहेरच्या बाजूला महाराष्ट्र ग्रामपंचायत परि संगणक परिचालक यांनी गेले पंधरा दिवस झाले उपोषण केलेलं आहे. सुनीता आमटे यांनी अविरतपणे हे पंधरा दिवसाचं यशस्वीरित्या उपोषण चालू ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी जर आपण दोन दिवस जेवलो नाही तर आपल्या पोटात कावळे ओरडतात, आपला आपलं बोलणं जगणं मुश्किल होतं. पण ही महिला त्यांच्या संघटनेच्या सुमारे वीस हजार परिचालकांना न्याय मिळवून देण्यासाठी गेले पंधरा दिवस उपाशी आहे आणि राज्य शासन याचे कोणतीही दखल घेत नाहीये, याची खंत आहे आज या ठिकाणी मला वाटते की एखादी महिला ज्या संघटनेच्या लोकांसाठी अविरतपणे कष्ट करतात, ग्रामपंचायतीचं सर्व काम हँडल करतात, त्या लोकांची साधी मागणी विचारायला राज्य शासन आलं नाही. जर ह्या सातारा जिल्ह्याचा जो क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, जो भारताला महाराष्ट्राला न्याय मिळवून देणारा जिल्हा आहे, या ठिकाणी जर ह्या लोकांना न्याय मिळत नसेल किंवा ह्यांच्या मागण्या मान्य होत नसतील किंवा ह्या मागणीसाठी असणारी चर्चा देखील पॉझिटिव्ह चर्चा देखील होत नसेल तर ह्या गोष्टीचा मी आमच्या वतीनं पूर्णपणे निषेध व्यक्त करते. जर ह्या महिलेच्या सुनीता आमटे या महिलेच्या जीवाला बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी राज्य शासन जबाबदार असेल, कारण राज्य शासनाच्या हातातला हा विषय आहे, प्रत्येक जिल्हा परिषदेच्या परिषदेच्या हातातला हा विषय आहे आणि कुणाच्या तरी नावाखाली लपायचं, जिल्हा परिषदेनं सांगायचं की मी इकडं जात, आमचा विषय आमचा विषय नाही, राज्य शासनानं सांगायचं हा आमचा विषय नाही. सी एस सीच्या लोकांनी राज्य शासनाच्या नावाखाली लपायचं आणि राज्य शासनानं सी एस सीच्या नावाखाली लपायचं. या ठिकाणी मी ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध व्यक्त करते, कारण ज्या सुनीता आमटे आहेत त्यांच्या जीवाला जर बरं वाईट झालं किंवा सिव्हिल हॉस्पिटलच्या लोकांनी जर त्यांच्या उपचारासाठी काही हलगर्जीपणा केला, पोलीस प्रशासनानं दबाव तंत्राचा वापर केला तर हे उचित ठरणार नाही आणि जोपर्यंत ह्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी त्यांना समर्थन देत राहू आणि त्यांचं आंदोलन पुरेपूर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मदत करत राहू. धन्यवाद.